ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आता हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक साधासुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणार एक क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बायांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बायांच्या जातीने कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि आपली माणसं भली. स्त्री पुरुष उच्च नीच असा लय भेदभाव होता, पण त्या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाले, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because is a woman educated, the whole house educated. पण वुमनला तुम्ही बाहेरच पडू देत नाही ना. So bad, so bad, Mister Phule." झालं, ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार." आणि सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले अन काव्यसुद्धा रचू लागले. अन अशातच 1 जानेवारी, होय, शनिवारी 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली अन मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेळपटासारखं जगला तर काम तमाम होईल, शेळपटासारखं जगला तर काम तमाम होईल, वाघासारखं जगला तर नाव होईल, वाघासारखं जगला तर नाव होईल. पण धर्माचं मात्र, पण समाजात मात्र धर्म बुडाल, धर्म बुडाल म्हणून कोल्हेकुई सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतले तर कोणता धर्म बघतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म?